नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. धुळे तालुक्यातील रावेर गावातील सरपंच दिपाली देवरे यांच्या हस्ते शुभारंभ. शासनाने जलसंधारण विभागाच्या माध्यमातून जे सहा बंधारे बांधण्याचे काम स पंचायतला दिले होते, त्या माध्यमातून आज दोन कामांचे शुभारंभ दिपाली देवरे सरपंच व नागरिकांच्या माध्यमातून करण्यात आले. उर्वरित चार कामे आम्ही लवकरात लवकर करू असे देखील आश्वासन आज सरपंच दिपाली देवरे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले. गावातील पाणी टंचाईची समस्या ही लवकरच सुटेल असे देखील या यावेळी त्यांनी प्रतिक्रिया देताना.
धुळे तालुक्यातील रावेर ग्रामपंचायत हद्दीत मृद व जलसंधारण विभाग धुळे यांच्यामार्फत एकूण सहा सिमेंट काँक्रिटी बंधारे मंजूर केले आहे. त्यातून दोन सिमेंट काँक्रीट बंधारे बांधण्याचे काम पूर्ण झालेले आहे व लवकरात लवकर उर्वरित चार बंधाऱ्यांचे काम सुरू करण्यात येईल, जेणेकरून उन्हाळ्यातील पाण्याची टंचाई दूर होईल असे रावेर मी गावातील लोकनियुक्त सरपंच सौ दीपाली साहेबराव देवरे यांनी सांगितले. तसेच रावेर ग्रामपंचायतीच्या हद्दीतील चव्हाणवाडी व धनगरवाडी या वस्तीमध्ये उन्हाळ्यात फार मोठी तीव्र पाणी टंचाई जाणवत होती. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पाठपुरावा करून मृद व जलसंधारण विभाग धुळे यांच्यामार्फत ग्रामपंचायत हद्दीत एकूण सहा सिमेंट काँक्रीट बंधारे मंजूर करून घेण्यात आले आहे. त्यापैकी एक सिमेंट काँक्रीट बंधारा चव्हाणवाडीच्या पाणी पुरवठा विहिरीजवळ बांधण्यात आलेला आहे व दुसरा एक सिमेंट काँक्रीट बंधारा धनगरवाडीच्या पाणी पुरवठा विहिरीजवळ बांधण्यात आलेला आहे. त्या सिमेंट काँक्रीट बंधाऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साठा गोळा होऊ होईल व विहिरींना बारमाही जिवंत पाणी राहून परिसरातील ग्रामस्थांची पा पाणी टंचाई दूर होईल व उर्वरित चार सिमेंट काँक्रीट बंधाऱ्यांचे काम लवकरात लवकर पूर्ण करून घेण्याकामी ग्रामपंचायतीमार्फत पाठपुरावा सुरू आहे. सदरचे सिमेंट काँक्रीट बंधाऱ्यापैकी एक बंधारा रावेर गावाच्या पाणी पाणी पुरवठा विहिरीजवळ विहिरीला बारमाही पाणी जिवंत राहील अशा ठिकाणी तज्ज्ञ इंजिनियर यांच्यामार्फत जागा निश्चित करून बांधण्यात येणार आहे व उर्वरित तीन बंधारे देखील योग्य त्या ठिकाणी बांधण्यात येणार आहे.
येणाऱ्या काळातील चार कामे हे लवकरात लवकर ग्रामपंचायतच्या माध्यमातून ठराव करून होईल. अनेक ठिकाणी पाण्याच्या समस्या असतात, विहिरीला पाणी येत नाही, उन्हाळ्यामध्ये पाणी देखील गावाला मिळत नाही. या संदर्भामध्ये आज आम्ही या दोन उद्घाटन केले आहे. उर्वरित चार काम लवकरात लवकर करण्याची देखील आम्ही तयारी या ठिकाणी राबवली आहे, असे देखील सरपंच व गावकरी या ठिकाणी उपस्थित होते. उद्घाटनाच्या वेळेस स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामॅन निलेश डोले, जॉनी पवार, D चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.